सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे आणि माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने सन्मान्य राणेसाहेबांबद्दल आपले विचार इथे मांडलेले आहेत माझ्यानंतर साहेब बोलणार आहे म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही पण आजचा हा वाढदिवस तसं म्हटलं तर सन्मान्य राणेसाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यामध्ये दरवर्षी आपण तसाच उत्साहाने साजरा करतो त्याच ताकदीने साजरा करतो आणि जसा निलेश साहेबांनी उल्लेख केला की के आपल्या सगळ्यांसाठी तो सणच आहे दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्हा असो आता रत्नागिरी जिल्हा असो आपण सगळेजणच एकत्र येऊन साहेबांचा वाढदिवस सा अतिशय जल्लोषाने आणि उत्साहाने साजरा करतो याही वर्षी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहे पण ह्या वर्षी थोडं वेगळंपण आहे आज व्यासपीठावर पाहिल्यानंतर एकंदरीत या पूर्ण दहा वर्षाचा प्रवास दोन हजार चौदा ते आतापर्यंत माझ्या नजरेसमोर येत होत दहा वर्षामध्ये खूप काही गोष्टी बदलल्या पण एक गोष्ट कधीच बदलली नाही ती म्हणजे कोकण आणि साहेबांमध्ये असलेलं अतूट नातं खूप प्रयत्न ना झाले संघर्षाला आव्हान देण्याचे प्रयत्न झाले काही लोकांनी ते हेही सांगून टाकले की राणे संपले आता काय राणे साहेबांचं कोकणामध्ये काहीच नाही असे वल्गना करणारे लोक आज सगळे ते सगळे एकत्र विरोधी पक्षामध्ये बसलेले आहे आणि आम्ही मजा बघतोय कारण का दहा वर्ष काय काय गोष्टी बोलल्या गेल्या काय काय गोष्टी व्यक्त केल्या गेल्या ते नजरेसमोर पाहण्याची संधी माझ्या समोर होती निवडून गेलेलो होतो म्हणून सातत्याने विधिमंडळ असो आणि असंख्य बैठकांमध्ये राजकारणाच्या दृष्टिकोनातून खूप गोष्ट पाहायला मिळायला अनुभवायला भेटल्या आणि खूप शिकायलाही भेटलं आणि म्हणून जेव्हा आज सत्तेमध्ये आहे मंत्री म्हणून काम करतोय पालकमंत्री म्हणून काम करतोय तेव्हा त्या त्या लोकांना जेव्हा परत परत भेटण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हाचे स्वभाव तेव्हाचा तो व्यक्ती आणि आताच्या व्यक्तीमध्ये फार फरक दिसतोय बोलण्या चालण्यामध्ये फरक दिसतोय वागण्यामध्ये फरक दिसतोय अचानक समर्थकांची संख्या वाढत चाललेली आहे ह्याचाही अनुभव येत चाललेला आहे लोकांचं चा प्रेम उफळून येत आहे पण दहा वर्षामध्ये या पूर्ण ह्या प्रवासामध्ये जेव्हा जेव्हा विरोधक असो प्रतिस्पर्धी असो ज्या ज्या पद्धतीने बोलायचे तेव्हा खरंच मनापासून वाटायचं की ना एक दिवस येणार एक दिवस परिस्थिती बदलणार आणि कोकण आणि सिंधुदुर्ग को परत एकदा राणेमय होणार एवढं ठाम विश्वास करून आतापर्यंत प्रवास करत आलेलो आहे आपण शेवटी सिंधुदुर्गाच्या जनतेला कोकणाच्या जनतेला चांगल्या गोष्टी माहिती आहे जनता सुज्ञ आहे आपल्याला वाटतं की आपण जे काही करतो जनता त्याची नोंद घेत नाही पण लोक प्रत्येक गोष्टी बघत असतात आठवणीत ठेवत असतात मोजमापन पण करत असतात आणि योग्य वेळी त्याचं उत्तर देत असतात जेव्हा खासदारकीचा विषय आला निलेशजी म्हटले तसं खरं आहे साहेबांना लढवण्याची इच्छा नव्हती पण हेही तेवढ्या गोष्टी करत होत्या खऱ्या होत्या की ही सीट रत्नागिरी सिंधुदुर्गाची सन्मान्य राणेसाहेब अगर या सीटचे उमेदवार नसते तर ही सीट भारतीय जनता पक्षाने महायुती कधीच जिंकू शकली नसते हे सत्य आहे काय कुठला वेरा वगळायचं काम नाही साडेसात नंतरच्या सोपं नाही एवढं विषय साहेबच होते जेथे जनतेने त्यांना स्वीकारलं जनतेला माहिती होतं आपला आवाज विधी संसदेमध्ये पोचवायचं असेल जो काही दहा वर्ष एक निष्क्रिय खासदार म्हणून आम्ही निवडून दिला त्याच्या बदली आपल्याला ताकदीचा लोकप्रतिनिधी अगर दिल्लीला पाठवायचा असेल तर साहेबांशिवाय दुसरा पर्याय ना हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आणि म्हणून तसाच प्रतिसाद लोकांनी आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिला आणि हे पूर्ण प्रवास म्हणजे आईला अगर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला तुम्ही विचारलं तर आई थोडी घाबरली होती की बाबा हा वर्ष कसं जाणार दोन दोन निवडणुका पण आज पूर्ण प्रवास झाल्यानंतर आज घरामध्ये निलेशजी आमदार आहेत साहेब खासदार आहेत मी मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडतोय आणि सिंधुदुर्ग आणि कोकणातल्या जनतेचं परत जे काही नातंय ना ते अजून घट्ट होत चाललेलं आहे अजून घट्ट होत चालले या सोप्या गोष्टी नव्हत्या फार आव्हानं आलेली ज्या काही गोष्टी ह्याच्या अगोदर बोलल्या गेल्या त्याच्या प्रत्येकाची नोंद नजरेसमोर आहे आज मंत्री म्हणून काम करत असताना नेहमी वाटतं की नाही साहेबांच्या स्वप्नातलं की साहेब ज्या ज्या गोष्टी बोलता बोलत गेले त्या त्या सगळ्या गोष्टी आता करून दाखवायच्या साहेबांनी सिंधुदुर्गाबद्दल कोकणाबद्दल जे जे काही स्वप्न पाहिले त्यात करण्याची चांगली संधी आमच्याकडे चालून आलेली आहे चालू चालून आलेली आहे कुठेच काय कमी पडण्याचं कारण नाही सगळी सत्ता आपल्याकडे आहे आता फक्त लोकांसाठी ज्या ज्या गोष्टी साहेबांनी ठरवल्या आहेत ज्या ज्या गोष्टी साहेबांना करायच्या होत्या त्या सगळ्या गोष्टी आता होत असताना आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये दिसणार आहे आपण सर्वजण मला आश्चर्य वाटतं किंवा मला अभिमान वाटतो माझ्या सगळ्या त्या कार्यकर्त्या सहकार्यांचा या दिवसात तर सगळेच देतात सगळेच गुच्छ देतात सगळेच पाठीवर ताप सगळेच आठवण करतात पण या दहा वर्षामध्ये जे जे कार्य करते मी स्वार्थ पद्धतीने राणे कुटुंबाबरोबर राहिले उद्या काय होणार याचा विचार केला नाही ना आमचा फक्त राणे साहेबांवर प्रेम आहे आमच्यासाठी पक्ष म्हणजे नारायण राणे आम्ही समर्थक म्हणजे राणे समर्थक ही ओळख जे वारंवार सांगत राहिले मी तुम्हाला ह्या निमित्तानेच त्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वास देतो आता तुमचे दिवस आले आता तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी हे आमच्या सगळ्यांची असेल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो कारण का शेवटी साहेबांना तुम्ही सगळ्या दिले सगळ्यांनी दिलेली साथ हे आमच्यासाठी फार महत्वाची होती फार महत्वाची तुम्ही सगळ्या जणांनी ज्या ताकदीने आमच्या बरोबर राहिलात स्वतःबद्दल कुठेच विचार केला नाही काही लवकर हिणवायचा पण प्रयत्न करायचा काही गोष्टी काय काय गोष्टी बोलायची प्रत्येक कोणी काही विसरलेलं नाही मी तो बिलकुल विसरलेलो नाही प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो लक्षात ठेवायचो साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परत फेड करीन त्याच दिवशी डिलीट मारणार आणि वानखडेजी तो जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्या तुम्ही आहात बरोबर तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतो कोण कुठे जात नाही सगळ्याचा हिशोब इथेच होणार एक लक्षात घ्या दहा वर्षी दहा वर्षाच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये सगळ्या गोष्टी बघितल्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या दीपकजींच्या आशीर्वादामुळे दोडामारच्या जेल पण दिसला पण त्यांनी जे आम्हाला लोकसभेला जी साथ दिली ना त्याच्यामुळे सगळं काही जुनं पुसून गेलं एवढंही मी या निमित्ताने तुम्हाला सांग बरोबर एकदम उभे राहिले ठाम पद्धतीने शेवटी त्यांचं आणि आमचं कधी वैर नव्हतंच कोणाला तिसऱ्याला फायदा करून द्यायचा होता म्हणून आपसात भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो की नाही प्रयत्न करत होते आता आहेत बाहेर कुठेतरी गोव्याला बसलेले नितेश कधी अटक करेल का भीतीने पण सगळायचा हिशोब होणार कारण का राणेसाहेबांना जेणी जेणी त्रास दिला ते कुठेही सुटत नाहीत एवढं विश्वासाने मी आपल्याला या निमित्ताने सांगतो फक्त या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या सगळ्यांची साथ आणि विश्वास हो हा फार महत्वाचा आहे आज सगळी सत्ता केंद्र आपल्याकडे आहेत सगळ्यांचा नेतृत्वाचा विश्वास आपल्यावर आहे मोदी साहेब असतील आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील सगळ्याच्या सगळे राणेसाहेबांबद्दल असलेला मान सन्मान हा वारंवार त्यांच्या कृतीतून दाखवून देत आहे प्रत्येकान आपल्या आपल्या पद्धतीने साहेबांना जो काय मान देतो ना त्याचा अनुभव मी आणि निलेशजी आम्ही सगळेजण घेतोय आणि म्हणून निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की आज या पुढे चालत असताना साहेब नेहमी आपल्या पद्धतीने एकदा आम्हाला सगळ्यांना सांगता की जे जे पद साहेबांनी आतापर्यंत मिळवली त्याला प्रत्येक पदाला न्याय देण्याचं काम साहेबांनी आतापर्यंत केलं त्यांनी एकदा आम्हाला सांगत असताना असताना नितेश असं काम करायला पाहिजे उदाहरण पालकमंत्रीची यादी वाचत असताना लोक जेव्हा प्रत्येक नाव वाचत जातील तेव्हा तुझ्या नावाच्या पुढे लोक थांबली पाहिजे असं काम तुझ्या माध्यमातून झालं पाहिजे म्हणून मी साहेबांनाही विश्वास देतो की आप, आपल्या मार्गावर आपले विचार आपण जे आम्हाला दिलेत जी ताकद आम्हाला दिलीत आज समाजामध्ये वावरत असताना जी ताकद आपल्यामुळे आपण आपल्या आमच्या मागे उभी करताय त्याचमुळे तर आज आम्ही समाजामुळे ताकदीमध्ये हो वावरतो सगळी कामं होतात लोक मान सन्मान देतात मोठ्यातला मोठा नेता आज आम्ही आम्हाला मान सन्मान जे देतो त्यामुळे त्याचं एक मूळच कारण आहे आडनाव पुढे राणे आहे त्याचमुळे आणि आम्ही राणे साहेबांची ओळखा हो आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आज पुढे जात असताना साहेबांना आम्ही वारंवार विश्वास देण्याचा प्रयत्न काही काही आता पुढे जसं निलेशजी म्हटले पण आम्ही किती बोलले तर साहेब काय थकणार नाही साहेब काय आग्रह करण्याचं बंद करणार नाही हे आम्हालाही माहिती पण त्यांनी तसंच माझ्यासाठी तर ते नेहमी मार्गदर्शक राहिलेले आहे नेहमी सातत्याने मी आत्ता नेदरलँडला जाऊन आलो किंवा विधिमंडळामध्ये माझं पहिलं अधिवेशन मंत्री म्हणून होत प्रत्येक बाब त्यांनी मला सांगून पाठवलं की नी ते अशा टायमाला असं बोलायचं मंत्री म्हणून किती उठायचं किती वेळा उठाय उठू नये हे सगळ्याची बाब राणेसाहेबांनी फार बारकाईनी मला सांगितलेले मलाही सांगितलेलं आणि भविष्यामध्ये निलेशजींनाही सांगतील याची चिंता त्यांनी करू नका <laughs> आणि म्हणून साहेबांचा तो, तो मूळ स्वभावच आहे आता पण बघा कुपोषित संबंधित लोकांना भेटत असताना प्रत्येकाशी चर्चा करणं प्रत्येकाची प्रत्येकाचा विषय समजून घेणं हा एक त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळे साहेबांनी असत राहावं असंच आम्हा लोकांना मार्गदर्शन करत राहावं कारण आता सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आज जे जे स्वप्न आणि ज्या ज्या मार्गावर जे जे काही निर्णय साहेबांना अपेक्षित आहेत ते सगळे निर्णय येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने घेतले जातील हा विश्वास मी तुम त्यांना या निमित्ताने मी देतो आज परत एकदा वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा तर देईनच पण त्याचबरोबर आपण जे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी जे काम करू पाहतात त्याच पद्धतीने आम्हाला सगळ्या जणांना आपण मार्गदर्शन करत राहावं ताकतीने मागे उभे राहावं एवढंच या निमित्ताने सांगतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र